मला आता एक माझ्या मोबाईलवर पत्र आलेलं आहे. अडोतीस सचिव, अडोतीस खात्याचे सचिव त्या बैठकीत आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, अशा प्रकारचं पत्र आम्हाला आलं आहे. परंतु मला असं वाटतं का उद्या त्याबाबत आपण निर्णय घेऊ. परंतु काही जरी झालं तर निर्णयाशिवाय आंदोलन मागं नाही. आठ दिवस काय महिनाभरही थांबा लागलं तरी आमची थांबाची नागपूरला व्यवस्था मानसिकता आहे, लोकांची मानसिकता आहे, शेतकऱ्यांची मानसिकता आहे. त्याच्यानं निर्णयाशिवाय काही होणार नाही.
आंदोलन होऊ नये या.
आणि मला वाटतं निव्वळ बैठकीवर काही आंदोलन थांबणार नाही. निर्णय घेतल्याशिवाय आंदोलन हो थांबणार नाही. ते काही झालं तर आम्हाला लेखी स्वरूपात निर्णय झालेले पाहिजे, त्याचे शासन निर्णय काढावा लागेल, त्याच्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. कारण एवढ्या सात आठ महिने सगळ्या शेतकऱ्यांनी मेहनत घेतली, मेंढपाळ असेल, दिव्यांग असेल, सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे. आणि त्याचं फक्त बैठक घेतली ना आम्ही करून मग पाहू येणं काही होणार नाही. जेथपर्यंत निर्णय नाही तोपर्यंत आंदोलन थांबणे नाही.